रियांश अमृत ज्यूस निसर्गाच्या वेगवेगळ्या आणि दुर्मिळ 42 वनस्पतींपासून तयार केलेले तसेच भारत सरकारद्वारा मान्यताप्राप्त आयुर्वेदिक प्रोडक्ट रियांश अमृत ज्यूस. मधुमेह, मुतखडा, संधिवात, रक्तदाब, दमा, लकवा, लठ्ठपणा आदी 650 पेक्षा जास्त आजारावर गुणकारी ठरलेलं नंबर 1 प्रोडक्ट. त्याचबरोबर रोगप्रतिकारक शक्ती वाढीसाठी अतिशय गुणकारी. तेव्हा हे प्रोडक्ट घेण्यासाठी आजच संपर्क साधा. रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेडचे रियांश अमृत ज्यूस. ईश्वर संजय शिंदे 7875377521 आणि ओम बाबासाहेब आहेर 9156881141. संगमनेर तालुक्यातील सर्वच गावांमध्ये वीज वितरण कंपनीचा भोंगळ कारभार सुरू आहे. आमदार अमोल खताळ यांनी बुधवारी संगमनेर तालुक्यातील विविध खात्यांची आढावा बैठक घेतली. या बैठकीत तालुक्यातील सर्वच नागरिकांनी महावितरणचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांप्रकरणी तक्रारींचा पाऊस पाडला. तालुक्यात सध्या विजेचा प्रश्न गंभीर बनलाय. या पार्श्वभूमीवर आमदार अमोल खताळ यांनी महावितरण कंपनीचे कार्यकारी अभियंता अनिल थोरात यांना चांगलेच खडेबोल सुनावलेत. तर अहिल्यानगरचे महावितरण कार्यकारी अभियंता रमेश कुमार यांना संगमनेरमध्ये चर्चेसाठी बोलावलं होतं. कार्यकारी अभियंता अनिल थोरात यांच्या दालनामध्ये महावितरणच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक आमदार अमोल खताळ यांनी घेतली. तालुक्यात नागरिकांच्या महावितरण कंपनीबद्दल गंभीर तक्रारी असून या सर्व तक्रारींचा निपटारा करण्याच्या सूचना आमदार अमोल खताळ यांनी दिल्या आहेत. तर या बैठकीला अतिरिक्त कार्यकारी अभियंता विनायक इंगळे, धनंजय खैरनार, प्रेमराज पाटील, कार्यकारी अभियंता अनिल थोरात यांची देखील हजेरी होती. येत्या 8 दिवसामध्ये तालुक्यातील वीज पुरवठा सुरळीत करू असं आश्वासन अधिकाऱ्यांनी आमदार अमोल खताळ यांना दिलंय. महावितरण कंपनी महिन्याला ग्राहकांना अव्वाच्या सव्वा बिलं देतीये. मात्र प्रत्येक वाडी वस्तीवर गावात तासन तास लाईट जाते. शेतीपंपाच्या मोटारीही चालत नाहीत. या पार्श्वभूमीवर कायमस्वरूपी विद्युत पुरवठा कसा सुरळीत करता येईल याची चर्चा या बैठकीत झाली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.